शिंदेंच्या शिवसेनेच्या मुंबईतील उमेदवारांवरून अनिल परबांनी भाजपवरती टीका केली आहे. Kirit Somaiya भ्रष्टाचाराचे आरोप केलेल्या यामिनी जाधव, रवींद्र वायकरांना उमेदवारी देण्यात आली आहे. त्यामुळे भाजपला हा भ्रष्टाचार मान्य होता का, असा सवाल उपस्थित करत सोमय्यांनाच स्टार प्रचारक करा अशी खोचक टीका अनिल परबांनी केली आहे. सोमय्यांमुळेच वायकर, यामिनी जाधवांना उमेदवारी मिळाली आहे. त्यामुळे प्रामाणिक भाजप नेत्यांना आणि कार्यकर्त्यांना वायकर, यशवंत जाधवांच्या सतरंजी उचलण्याचंच नशीब असल्याचं परबांनी म्हटलंय.
आपण सतत स्वच्छ असल्याचं, पार्टी विथ डिफरन्स असल्याचा डंका वाजवत असता. आणि Kirit Somaiya तर स्पष्ट सांगितलेलं आहे की मी जे काही केलं ते भारतीय पक्षाच्या जनता पक्षाच्या आदेशावरनं केलं. म्हणून माझी भारतीय जनता पक्षाला कडे मागणी आहे की ह्या सर्व उमेदवारांचं, मग Kirit Somaiya, आपले रवींद्र वायकर असतील, यामिनी जाधव असतील, राहुल शेवाळे असतील, या सगळ्यांचा प्रचार प्रमुख म्हणून Kirit Somaiya यांची नियुक्ती आपण करणार का? आणि ती करावी अशी माझी विनंती आहे, कारण किरीट सोमय्यामुळेच हे आपल्याला मिळालेले उमेदवार आहे.